लोकसभा जागेवरून शिवसेना ठाकरे आणि काँग्रेसमधला तणाव आता वाढलेला आहे. मिरजेतल्या आज पार पडणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या जनसंवाद मेळाव्यावर बहिष्काराचा काँग्रेसनं निर्णय घेतलाय. या मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून काँग्रेसला देण्यात आलेलं निमंत्रण होतं, मात्र हे निमंत्रण काँग्रेसनं नाकारल्याचं कळतंय. जागेचा तिढा असताना मेळाव्याला स्थानिक congress पक्षाची उपस्थिती योग्य नसल्याची congress जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत यांनी भूमिका घेतली आहे. मात्र राष्ट्रवादी congress शरद पवार गटानं निमंत्रण स्वीकारलेलं आहे. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. जागेचा तिढा अजूनही सांगलीमध्ये कायम आहे. आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी सध्या आपल्या बरोबर जोडले गेले, जाणून घेऊया आणखी त्यांच्याकडून सविस्तर तपशील. सरफराज, काय नेमकं सगळं वातावरण तापलेलं दिसतं आहे सांगलीतल्या या जागेवरून, काय काय नेमक्या आजच्या घडामोडी ज्यावर लक्ष असणार आहे?
अनुपमा, आज महत्वाचं म्हणजे Uddhav thackeray
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
यांचा सांगलीच्या मिरजेत जनसंवाद मेळावा पार पडतोय आणि सांगली लोकसभेची जागा जी आहे ती शिवसेना ठाकरे गटाकडे जाणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. मात्र काँग्रेसने या जागेवर आपला दावा कायम ठेवलेला आहे. वरिष्ठ पातळीवरून काँग्रेसकडून आजही सांगलीची जागा मिळावी असे प्रयत्न सुरू आहेत आणि एकूणच जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या जागेवरून congress आणि शिवसेनेमध्ये आता तणावाचं वातावरण निर्माण झालेलं असताना आज पार पडणाऱ्या मेळाव्यावर याचं सावट जे आहे ते मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे.
अगदी सरफराज, मी आपल्याकडून माहिती घेतच राहील.
काँग्रेसकडून.
तूर्तास आपल्याबरोबर विक्रम सावंतजी जोडले गेलेले आहेत, काँग्रेसचे आमदार. आपण त्यांच्याकडून काय नेमके तपशील तिकडचे, कसं ह्या सगळ्या जागेचा तिढा सुटणारे जाणून घेऊया. विक्रमजी नमस्कार, Zee 24 तासवर आपलं स्वागत आहे. सांगलीतल्या जागेचा तिढा वाढत चालल्याचं कळतंय. आज उद्धव ठाकरेंची या ठिकाणी मेळावा आहे, सभा आहे, मात्र काँग्रेसनं निमंत्रण स्वीकारलेलं नाही असं कळतंय. काय नेमकं झालंय?
हॅलो, हा नमस्कार. काँग्रेसची भूमिका अशीच आहे की जर हे Sangali lok sabha हा लोकसभाचे ही सीट कायम पारंपरिक काँग्रेसच्या ताब्यात आहे. अपवादात्मक एकदा जर 2014ला वगळता ही पारंपरिक काँग्रेसची सीट आहे. त्यामुळं आम्हाला ह्या ज्या पद्धतीनं शिवसेना उबाठा गटाने या ठिकाणी परस्पर उमेदवार जाहीर केला त्याला आम्ही आमचा प्रामुख्यानं काँग्रेसच्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की ही जागा काँग्रेसला सुटली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आम्ही आमच्या वरिष्ठ नेत्यांशी त्याचा पाठपुरावा करून आम्ही ही जागा काँग्रेसलाच सोडावी असा हा आग्रह धरलेला आहे. पण ज्या पद्धतीनं शिवसेनेनं परस्पर ही सीट जाहीर केली त्याला विरोध म्हणून आम्ही आजच्या या बैठकीसाठी काँग्रेसचे कोणी उपस्थित राहणार नाही.
विक्रमजी, असे संपर्कात राहा. काही वेळापूर्वी संजय राऊतांची या संदर्भात प्रतिक्रिया आली, आपण ऐका ही प्रतिक्रिया.
कोल्हापूरची जागा सिटिंग आहे, आम्ही ती हसत हसत सोडली, आम्हाला यातना झाल्या, कोल्हापूरमधून शिवसेना यावेळेला लोकसभेत जाणार नाही. मग आमचे कार्यकर्ते असे म्हणतात की sangli लढूया, शेवटी आपण सगळे एकत्र आहोत, हा मग आपण sangli लढूया. आता ह्या विषयावरती चर्चा होऊन मार्ग निघेल. आज सकाळीच माझं माननीय शरद पवार साहेबांशी या विषयावर चर्चा झाली. आम्ही आत्ता एकत्र भेटतो. आम्ही काय राजस्थान, मध्य प्रदेश बरं का, छत्तीसगड, झारखंड येथे सीट मागत नाही ना. प्रादेशिक पक्ष आपल्या राज्यात सीट जास्त मागतो.
विक्रमजी, आपण ही प्रतिक्रिया संजय राऊतांची ऐकली असेल. आपण सगळे एक आहोत, आम्ही राज्याबाहेर नाही, राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष म्हणून ही सीट मागतोय अशी त्यांचं म्हणणं आहे. काय आता यावर आपली भूमिका असेल?
सभा हा सीट ही सांगलीची निवडून आली पाहिजे ह्या मताशी जर महाविकास आघाडीचे सगळे सदस्य एकत्रित असतील आणि त्या पद्धतीनं जर मग आतापर्यंत 1959 पासून साधारणतः ही वारंवार काँग्रेसच्या चिन्हावर ही लोकसभा निवडून येते. त्यामुळं वरच्या लेवलवर ह्या निवडून येण्यासाठी सुद्धा हे जर समीकरण आपण जर ठेवायचं असेल आणि हुकुमशाच्या विरोधात आपण जर एकत्रित सगळीजण आलेलो आहोत, पण त्या पद्धतीनं मग विनिंग सीट आपण दिली पाहिजे.
हम्म हम्म
जी सीट निवडून येणार आहे अशा पद्धतीची सीट दिली तर निश्चितपणानं sangli जिल्ह्यातला मतदार हा काँग्रेसच्या विचाराचा आहे.
हम्म
एक मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की 2014ला एक अपवादात्मक जर वगळला तर वारंवार सातत्यानं काँग्रेसची लोकसभेची निवड सीट या ठिकाणी निवडून येत आहे.
हम्म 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 ठीक,
याचाही कुठेतरी विचार झाला पाहिजे का?
अगदी आपण स्थानिक आमदार असल्यामुळे आपली भूमिका ही निश्चितच वरिष्ठांपर्यंत पोहोचलेली असेल आणि जसं आपण म्हणताय की congress हा परंपरागत मतदारसंघ 1960 पासून खरं तर या ठिकाणी काँग्रेसची मक्तेदारी आहे, त्यामुळे निश्चितच आता हा तिढा कसा सुटतो हे बघणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद विक्रमजी, आपण Zee 24 taas बरोबर बोललात, आपली प्रतिक्रिया व्यक्त केली त्याबद्दल. तर सांगलीमधला हा लोकसभा जागेचा तिढा आता कसा सुटतोय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे.